लक्षात एक मिनिट हा. सह्याद्री मॅडम.
तुझं पैंजण वाजतंय पायात.
हसता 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 टाकू नको असा डाव. हसता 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 टाकू नको असा डाव. ए, तुझ्यामुळं झाला राणी माझ्या नशिबाचा वडापाव, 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 वडापाव. तुझ्यामुळं झाला राणी माझ्या नशिबाचा वडापाव, वडापाव, वडापाव. ए, मंगळवारी मंगळवारी, ए, मंगळवारी भक्तदारी देव देव तुझा केला. भक्त भोळ्या डोंगरी बाळा सुखाचा ठाऊक याला. अगं सांगितलं की तुला.
आग ला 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 ला.
असं केलं रातभर नाही सापडायचा.
घुंगरू पैंजणाचा,
घुंगरू पैंजण.
पायात वाजलं, घुंगरू पैंजणाचा पायात वाजलं. राणी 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 तुझं नि माझं लफडं
गावात गाजलं, ए, तुझं माझं गावात गाजलं, तुझं माझं.
गावात गाजलं, तुझं नि माझं लफडं.
2 3 4. मी सांगितलेलं करा, मी सांगितलेलं करा.
तुझा पिवळा पिवळा ड्रेस, तुझा पिवळा पिवळा ड्रेस, तुझा पिवळा पिवळा ड्रेस. तुला पाहुणी सोन माझी जान, मला बोल माझा फेस. तुला पाहुणी सोन माझी जान, मला बोल माझा फेस. तुला पाहुणी सोन माझी जान, मला बोल माझा फेस. बिरबिर तुझी नजर फिरले पाहण्यावाले.
येस. अगं माझी आई, द्या ना पैठणी. चला पुढे.
सातों जन्म मैं तेरे साथ रहूंगा यार, मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार. अपना समझ के भूल न जाना, ओ दिल वाले साथ निभाना, साथ निभाना दिलदार, सातों जन्म मैं तेरे साथ रहूंगा.
ह्यांना पळवाट सांगितली या खेळातली कशी आहे, याच्या बाहेर गेलो माणूस आउट होणार ना, त्यामुळे सोडून द्या महाग, त्या जाऊनच देऊन द्या नका, दोन्ही हाताने पकडा, मिठी मार. खरंच का खरं? वाजवा. 3 4 वाजव.
थोड़ी थी वो
ए दिलबरा ग, तू माझी दिलबरा, दिलबरा ग, दिलबरा ग, तू माझी दिलबरा.
स्टॉप.
काही वाजू नको.
चित्राताई ह्याच्यामुळे म्हणत होत्या की कार्यक्रम माझा भारी आहे. ताई मला 10 दिवसात 7 वेळा कार्यक्रमाला भेटले. पूर्ण वेळ अर्धा तास तासभर थांबत असतात त्या. आपलं टायमिंग हुकलं नाही तर ताई मध्ये आले असते तर बरोबर अर्धा तास थांबून.